नमस्कार अ, शेतकरी मित्र, आज आम्ही सकाळी जिथं अ, आत्ता व्हिडिओ घ्यायला गेलो होतो थोड्या वेळ थोड्या वेळापूर्वी अ, तनपुरे साहेबांकडे, आणि जाता जाता साहेबांनी सांगितलं का तुम्ही अ, सरांचं तर आम्हाला नाव पण माहीत नाही, ते वापरतात ते पण माहिती नाही, पण जितल जितेल साबळे नाव शेतकरी आहेत आणि राहुरी तालुका आहे हा, आणि राहुरी तालुक्यात गाव कोणतं सर?
जितेल साबळे. जितेल साबळे. रामपूर. रामपूर.
रामपूर म्हणून गाव आहे. आता एकदम शौकीन गोष्ट अशी आहे, एकदम आनंदाची गोष्ट अशी आहे, आणि एक सगळ्यात महत्वाचं एवढे सगळे वडीलधारी शेतकरी आहेत, एक विश्वासाची गोष्ट अशी आहे का ज्या शेतकऱ्यांकडे आम्ही गेलो होतो त्यांना मागच्या वर्षी एकरी किती ऐंशी टन काहीतरी ऐंशी टन ऊस झाला. भूमी अमृतले भूमी अमृतच्या त्यांनी ऊसासाठी वीस गोण्या वापरल्या होत्या आणि वीस गोण्या वापरल्यानंतर त्यांना आमच्या परिसरातील जे आज सध्या महाराष्ट्राचे जे जलसंपदा मंत्री आहेत आदरणीय विखे पाटील साहेब यांच्या धर्मपत्नी शालिनीताई विखे पाटील यांनी कारखान्याचे अधिकारी पाठवून त्यांना त्यांच्या शेतकऱ्याकडे शेतकरी पाठवले, अधिकारी त्यांच्याकडे पाठवले होते आणि विचारलं का तुम्ही या ऊसाला काय वापरलं, कारण की आम्हाला तीस पस्तीस टनाच्या पुढे ॲव्हरेज काही भेटत नाही.
वापर केला त्याचा.
आणि ते ॲव्हरेज आपले जे भूमी अमृत खतावर जे तनपुरे साहेबांनी जे ऊस केला त्या ऊसाला जवळपास ऐंशी टन त्यांच्याकडे ते आज पण पावती आहे, ऐंशी टन त्यांना एकरी ऊस निघाला. आता मग त्यांचा आदर्श, त्यांचे मित्र परिवार हे जे सर आहेत, मग त्यांनीच तिथून ते बियाणं वगैरे घेऊन आले. तर ते बियाणं किती आणलं सर आपण त्यांच्याकडून?
अं, मी एक एकर दहा गुंठ्याला आणलं होतं.
बर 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 किती बसले, किती कांडी लागलं तुम्हाला?
आता एकरी सरासरी मला दीड दीड गुंठा लागला, म्हणजे एकरी.
अच्छा, स्वतः सरांनीच बनवलेलं जे हे होतं बियाणं होतं तेच तुम्ही घेऊन आले.
हो हो, तेच तेच. हो हो,
म्हणजे ते एकूण कांडी किती होती तरी पण?
खूप अं, म्हणजे जवळजवळ त्याचे तीन तीन चार चार तुकडे व्हायचे ऊस.
अच्छा, बर बर. आणि आता हे हे जे क्षेत्र पाहतोय सर आपण, हे जवळपास आहे पन्नास गुंठे, हा पंचेचाळीस पन्नास गुंठे आहे.
हा, पन्नास गुंठे.
आता याला सर सांगत होते का याला काय तुम्ही काय वापरले खाली?
मी आठ गो आठ गोण्याआधी अं, हे टाकलं भूमी अं, अमृत, आणि नंतर अं, त्याच्यात मायक्रोजा आणि दोन लिटर भूमी चार्जर पहिला डोस.
अमृत, हा हम्म भूमी चार्जर पहिला डोस.
दुसऱ्या पाण्यानंतर मला रिझल्ट चांगला वाटायला लागला. मग मी अं, एक गोणी आळवणी, म्हणजे असं घरी केलं तयार आळवणी, म्हणजे एक गोणी भूमी अमृतची, एक किलो मायक्रोजा आणि दोन लिटर भूमी चार्जर, दोन किलो गूळ, दोन लिटर ताक, असं मिश्रण करून पाण्यावाट सोडून दिलं.
हम्म हम्म बर हम्म हम्म बरोबर. अच्छा,
एक दोन चार दिवस असं मिक्स करून हे करून पाण्यापुढं सोडून दिलं.
बरोबर, हा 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 हा
आता पाणी म्हणजे भरून एक चार पाच दिवस झाले आपल्याला.
बरोबर. एकंदरीत तुम्हाला हे जे फुटवे आहेत, आता सर जुने खूप जुने शेतकरी आहेत इथं, तर काय वाटतं एकंदरीत सगळ्या याच्यात तुम्हाला हे फुटव्या वगैरे मध्ये याच्यामध्ये?
नवीन तंत्राप्रमाणे कैलासवासी टा डॉक्टर मोहन हापसे, आपला डॉक्टर ज्ञानदेव हापसे यांनी ऊसाचं तंत्र काढलंय पाच फुटी शेतीचं, एक डोळा पद्धत.
हा बर. हा हा एक डोळा पद्धत, अगदी बरोबर आहे.
लक्षात आलं का? एक डोळा पद्धत केल्यानंतर आणि त्याला बेसल डोस फार महत्वाचा आहे.
बरोबर
आणि बेणं जे आहे ते अकरा ते बारा महिने बेणं पाहिजे.
बरोबर
बेणं करताना दोन कांड्या खाल्ल्या कमी कट करून टाकायच्या, वरल्या दोन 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 कांड्या कवळ असतात ते कट करून टाकायचे, म्हणजे तुमचं सिलेक्टेड बेणं तयार होतं.
बरोबर
आणि ते लावताना बरोबर ते असं कोणीच केलं पाहिजे. ते ऊसा ऊस पीक असं आहे की नावावर त्याचं पोरग आहे असले त्याचं उत्पन्न म्हणजे टिपऱ्या जातो कोणी माला टाकीत नाही, गावाला माल टाकीतो, ऊसाला ऊसाला टाकीतो, बाकी सर्व पिकाला टाकीतो, म्हणून नावावर त्याचं पोरग आहे.
बरोबर बरोबर
हाके सर नेहमी सांगत होते हे नावावर त्याचं पोरग आहे.
अगदी बरोबर
आता ह्या नवीन तंत्रज्ञान आता आवडतं पोरग झाला. आता तर शेतकऱ्यांनी इथं काम करताना ते सर्व या ठिकाणी नवीन पद्धती अवलंब केला पाहिजे. आता नामदार असं आमच्या परिसरामध्ये एक तर जबरदस्त नेतृत्व त्यांनी आजच त्यांना प्लॉट पाहिलं घेतली, ज्याला केलं बारा टन करून निघतो पाहिजे.
बरोबर.
जबरदस्त प्लॉट आला त्या मनुष्याने, जबरदस्त.
क्या बात आहे. खूप खताचे खता खतामध्ये जे तंबाखू डस्ट आहे, निंबोळी पेंड आहे, जे जमिनीला लागतंय.
हम्म. हम्म.
आता मी मा तुमचा अभ्यास खूप आहे माझ्या, तुम मी तुमच्या पुढे जास्त हे नाही करू शकत, पण जे आपण खत बनवतोय म्हणजे जमिनीला काय लागतंय शेतकऱ्यांना बऱ्यापैकी शेतकऱ्यांना माहीतच नाही.
हम्म. हम्म.
फक्त काहीतरी एक केमिकल रासायनिक टाकून द्यायचं आणि तात्पुरता एक झटका बसतो, पण जमिनीचा जो सेंद्रिय कर्ब आहे तो पूर्ण नाहीसा झालेला आहे. म्हणजे मी नेहमी म्हणत असतो का तुमचा जमिनीचा सेंद्रिय कर्ब वाढा. तर सरांनी आता खूप चांगल्या पद्धतीने विश्लेषण केलं, खूप चांगल्या पद्धतीने समजून सांगितलं. ज्यावेळेस जमिनीला तुमचा सेंद्रिय कर्ब कोणत्या खतातून वाढतो हे जर तुम्हाला माहीत पाहिजे किंवा जमिनीचं पिकाचं कोणतं मुख्य अन्न आहे हे जर माहीत असेल तर मला असं वाटतं हे समोर चित्र आहे, तर हे अनुभव त्या सरांचे अनुभव हे सगळं त्यांनी त्या पद्धतीने हे केलंय. तर फोटो वगैरे कसा वाटतोय सर तुम्हाला?
फोटो फार नेहमी प्रश्न फोटो जादा इथं
फोटो एकदम छान आहे.
बरोबर,
जादा पाणी जमीन भुसभुशीत होते,
नेहमीपेक्षा
सगळ्यात महत्वाचं.
जमीन एकदम फुसकी आणि पांढरी मुळी जास्त प्रमाणात वाढलेली.
वाढले जाते.
अच्छा, हा हा अगदी बरोबर.
आणि खळगट जमीन इतकं आणि अशी पीक येऊ शकत नाही.
हे खळगट म्हणजे नेऊ शकत नाही इथं.
हे याला कारण नवीन तंत्र तुमचं खत
खारा खा खारा बेल्ट म्हणूनच फेमस आहे.
खरं बेल्ट
हा, खारा बेल्ट, खळगट जमीन आहे पण चांगलं.
अच्छा, हा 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 बरोबर. हा हा त्याच्या अगोदर आपण इथं काही याच्या अगोदर कोणतं पीक होतं?
नाही, कपाशी होती, कपाशी होती.
हम्म.
कपाशी काच्या अगोदर ऊसच होता, म्हणजे ऊस नांगरला ते कपाशीच पीक काढलं आणि पुन्हा लगेच ऊस केला लगेच.
बरोबर बरोबर. चालेल. पण आता त्याच्यानंतर परत काही दुसरा डोस काही घेतला का परत?
आणि अजून नाही घेतला दुसरा डोस, अजून
अच्छा, तुम्हाला
घ्यायचं नाही
घ्यायचा आहे.
दुसऱ्या डोसचं मी नियोजन सांगेल. ह्या माध्यमातून शेतकऱ्यांना सांगतो मी, मी माझा फॉर्म्युलाच तो आहे का खत असेल, लिक्विड असेल, आणि सरांनी मगाशी सांगितलं का स्लरी कशी करायची. आता गुळ आणि दही असं माध्यम आहे शेतकरी मित्र, किंवा भूमी चार्जर लिक्विड असं माध्यम आहे. खूप जाणते शेतकरी आहे तिथं, तरी पण सांगेल त्यांच्यासमोर गुळ आणि दही असं माध्यम आहे का याच्यातून बॅक्टेरिया आणि कॅल्शियम फास्ट मिळून जातं.
माझी बरोबर.
आणि मी परत एकदा सांगतो शेतकऱ्यांना ह्या माध्यमातून, बाहेरच्या कंपन्या काय करतात पहा, कॅल्शियम मी तुम्हाला एखाद्या बॉटलमध्ये पॅकिंग करून सुद्धा कॅल्शियम गुळाच्या माध्यमातून अजून काही ॲडिशनल करून देऊ शकतो, पण शेतकऱ्याचा खर्च वाचला पाहिजे हीच मुख्य भूमिका आहे. म्हणजे आपल्या लिक्विडमधून, भूमी चार्जर लिक्विडमधून कार्बन जात असेल किंवा ऑक्सिजन जात असेल, हे दोन्ही प्रमाण चांगले आहे. सीवीड फुलविक ॲमिनो हे तर कॉमन गोष्टी आहे, पण सगळ्यात महत्त्वाचं त्याच्यात त्या लिक्विडमधून कार्बन आणि ऑक्सिजनचं प्रमाण चांगलं जातं, ते मुळीला अपटेक करतं. आणि मी हजारो शेतकऱ्यांना आजपर्यंत व्हिडिओच्या माध्यमातून हे सांगतोय, सरांनी पण आल्या आल्या सांगितलं का दही आणि गुळ हे असं माध्यम आहे, प्रत्येक शेतकऱ्याने लिक्विडमध्ये खतामध्ये हे वापरलंच पाहिजे. मग ते फ्लोनी पाणी असो, तुमचं ड्रिप सॉईल ऍप्लिकेशन असो, खत असो, याच्यातून बॅक्टेरिया आणि कॅल्शियम फास्ट मिळून जात आहे. आणि हेच जुने शेतकरी आपल्याला ह्या माध्यमातून सांगताय. आज ते पण आमच्या इथले जल महाराष्ट्र जलसंपदा मंत्री विखे पाटील साहेब यांच्या शेतीवर आज जाऊन आले आणि त्यांना त्या तिथला तो अनुभव सुद्धा खूप चांगला वाटला.
बघण्यासारखा बघण्यासारखं याच्यात काय साहेब का त्याच्यात सेंद्रिय कर्ब हा विषयच पाहिला नाही कधी कोणी माहिती दिली नाही आमच्या शेतकऱ्याला.
अच्छा अच्छा, म्हणजे एकंदरीत बरोबर बरोबर
मी स्वतः विद्यापीठमध्ये दर पंधरा दिवसाला जात असतो, दर पंधरा दिवस नऊ आणि दहा जानेवारी त्याचं देश पातळीवरती त्याचं जमीन सुपीक वाढवण्यासाठी प्रयत्न ते शिबिर होतं त्या ठिकाणी.
बरोबर,
तर त्याने सांगितलं का तुम्ही मायक्रोबियल काउंट म्हणजे त्याला जीवाणू खत वाढत असेल ना तर सेंद्रिय तयारच केलं पाहिजे.
अगदी बरोबर, हम्म,
सेंद्रिय कर्बच तयार केलं, सेंद्रिय कर्ब जीवाणूच आणणे पाहिजे.
अगदी बरोबर,
हे जीवाणू त्याच्यात तुम्ही मारून टाकले माती पाण्यामुळं, केमिकल खतामुळं.
अगदी बरोबर, अगदी बरोबर.
आणि त्याच्यानंतर बॅक मायक्रोबियल काउंट वाढायचं तर त्यांनी राहुरी कृषी विद्यापीठाने एका ग्राममध्ये दोन कोटी जीवाणू सोडले. किती ते जीवाणू माझ्या कंपनीमध्ये आहे. मी स्वतःचे शेतकरी, मी माझा मुलगा बघतो बघा, तर सर्व प्रकार केशव नाव नाही ते नाही त्याला गांडूळ तयार करतो आमच्या मुलं.
बर बर सर, काय नाव आपल्या कंपनीचं? अच्छा, बर बर बर, बरोबर.
आम्ही स्वतः पुरतंच करतो, घरासाठीच करतो, गावासाठी करतो,
तुमच्याच बोला बोला बोला.
ते गावासाठीच करतो. याच्या पुढे जाऊन जे तुम्ही एलिमेंट म्हणतात, सतरा एलिमेंट म्हणतो आपण, म्हणजे लोह, झिंक, बोरॉन, दुय्यम म्हणतो हा, हे तयार कर मी स्वतः बाय शेतीत टाकणार जातात.
बरोबर, दुय्यम अन्नद्रव्य, हा
ते किती पाहिजे, कारण कसं आहे मनुष्य जर भूक लागली आणि मग झालं ते जेवण जाते, हे तुम्ही बेसन झालं तर खान खाऊ शकत त्या ठिकाणी.
बरोबर,
जर ते लोणचं पापड कांदा झाला तर या का दोन भाकरी खाऊ शकते या ठिकाणी. हे फार महत्वाचं आहे.
क्या बात है, अगदी बरोबर.
पुढं या शेतकऱ्याला माहिती पाहिजे, म्हणून त्यासाठी तुम्ही हे एलिमेंट वापर मी स्वतः तयार करणार आहे, माझ्यासाठी स्वतः करणार आहे आणि गावासाठीच करणार आहे.
अच्छा, नक्कीच नक्कीच, हा,
माझा निर्णय आहे, वय माझं ऐंशी आहे की माझ्या गावासाठी फ्री सर्व्हिस जाणार आहे, फुकट येणार आहे, कुठला पैसे घेणार नाही, कुठ फक्त डायरेक्शन माझं राहील.
क्या बात है, बरोबर,
मी स्वतः दुकान टाकणार आहे आणि ते लोकांना सांगणार आहे.
क्या बात है,
जमिनीची सुपीकता हे फार महत्त्वाचं टार्गेट. मी एक साधारण एक महिन्यामध्ये कृषी आपल्या राहुरी कृषी मार्फत मेळावा घेणार माझ्या वस्तीवरती आणि सर्व रामपूर लोकांना बोलवणार मी की जमिनीची सुपीकता वाढल्याशिवाय तुम्हाला पर्यायच नाही.
अगदी बरोबर, हम्म, हम्म, क्या बात है, अगदी बरोबर.
हा, तसं तुम्ही फार आमच्या भागात पंचवीस तीस टन कोणी जातच नाही. एक दहा वर्ष पूर्वी कैलासवासी शामराव तडे आणि एकशे सतरा टन बसवला. मी थोडा थोडा अनुभविक माणूस, एकशे एकशे सतरा टन ते सर्व लोक आले, पाच हजार शेतकऱ्यावरती नोंद दाखवली तिथं.
किती? अरे बापरे,
तर त्या ठिकाणी सत्तर बसवलं डॉक्टर नांदूर आपसे यांनी ते. तर आम्ही ते नंतर त्या लोकांना सर्व कोल्हे साहेबांनी सांगितलं, पण नंतर दरम्यानच्या काळात आमच्या सर्व ब्रेकच लाईनच तुटली, म्हणजे आम माझे थोडा आजारी पडलो, आमचा थोडा घोटाळा झाला, मग तेवढं राहील मागं ते.
हम्म,
पण आज मी येतोय की असं असं का की मी चळवळ म्हणून उभे उभे करणार मात्र जमीन सुपीकता वाढवण्यासाठी जमिनीचे चवळ शेतकरी उभरलेच पाहिजेत आणि तरुण मुलांना आलेच पाहिजेत.
क्या बात अगदी बरोबर, अगदी बरोबर.
मी विनंती करणार, प्रत्येक घरोघरी जाऊन सांगणार आहे की बाबा तुम्ही आमच्या मेळाव्याला येते की नाही. आणि डॉक्टर अनिल दुर्गुडे ते साधारण दोन हजार बावीसमध्ये मृद व्यवस्थापनचं पुस्तक काढलं, त्याला फायनान्स नाबार्ड बँकेने केलेलं आहे.
हम्म,
आणि जमिनी सुपीकता वाढण्यासाठी काय काय केलं पाहिजे ते माझ्याकडे पुस्तक आहे. पुस्तक आम्ही सर्व लागतं सांगणार आहे.
क्या बात आहे.
असं त्याशिवाय पर्यायच नाही मला.
नक्कीच ह्या नाही ह्या माध्यमातून अगदी बरोबर.
तुम्हाला आता असे पर्यायच नाही, शेतकऱ्याला याशिवाय बरोबर केल्याशिवाय पर्याय तुम्हाला
ह्या माध्यमातून हा अनुभव म्हणजे काय सांगतोय, जसं मी सरांचं ऐकलंय का इ- इथलेच मीनाताई पाटील माहिती आहेत का?
म्हणत आहे
पाटील अक्का म्हणते पहा त्यांना, त्यांचं काय आडनाव आहे, तुमच्याच भागातले आहेत त्या, सोनगाव सातळचे, ते काहीतरी जिल्हा परिषद सदस्य काही गटाचे काहीतरी डुकरे असतील, बरोबर का?
कुठले बर म्हणजे पाहिजे डुकर दोन मिनिटं डुकर
मंदाताई
मंदाताई डुकरे काहीतरी मीनाताई असं.
मंदाताई डोकरे
तर त्यांचा मला एक दोन तीन महिन्यापूर्वी फोन होता, मला म्हणे, त्यांचं माझं फॅमिलीच रिलेशन आहे, ते मला म्हणे सर हा बरोबर, त्यांचं डाळिंब वगैरे, त्यांची शेती वगैरे चांगली, बरोबर.
कॅनलच्या कडावर राहिलो डाळिंब वर शेती आहे त्याची.
तर त्यांचं काय म्हणणं आलं माहितीये का, एकदम इतकं सुंदर विश्लेषण केलं यांनी का शेतीत आता आम्ही सगळे खतं टाकून पाहतोय, शेणखत टाकतोय, रासायनिक टाकतोय, सगळे टाकतोय, पण काहीच आहे ना. त्याचं कारण जे आहे का जमीन पूर्ण नापीक झाली, केमिकल टाकू टाकू केमिकल टाकू टाकू. म्हणजे शेतकऱ्यांना ह्या माध्यमातून सांगाल का केमिकलने जमीन एवढ्या नापीक झाल्या का जमिनीत काही यायलाच तयार नाही काहीच. म्हणजे ते म्हणे मला काही म्हणजे ते काही उगाणच म्हणे. तर शेवटी म्हणजे सेंद्रिय कर्ब हा जमिनीचा ज्याला कळाला, हा ज्याला कळाला त्यांनीच त्याला ते महत्व माहिती आहे.
राहिले राहिले
नाहीतर मग काय आजकाल शेतकरी टाक रासायनिक गोण्या हे कर, त्याच्यातून सगळ्या जमिनी नापीक होत चालले. म्हणजे ह्या माध्यमातून खूप मोठा संदेश आहे. आणि सर तुम्ही काय सांगशाल या माध्यमातून?
काय आलं सर, मला खरं सांगायचं म्हणजे मी आधी एक रासायनिकचा डोस टाकला होता, पण त्याने काय झालं, हे ऊसाचे पान आहे ना अशी पांढरे पांढरे म्हणजे फुटे बिटे निघले, पण जास्त कलर किंवा ग्रीनरी हा काहीच विषय नव्हता.
हा हम्म
जेव्हा हा डोस टाकला ना, फुटवे पण खूप छान, माती अशी भुसभुशीत आणि म्हणजे वावरात आलं ना निघूशीच वाटत नाही दूध.
हा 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 क्या बात आहे. हा नाही अगदी बरोबर.
म्हणजे खरं सांगतो मला आपलं म्हणजे वावर वावरातून बाहेर पडूशीच वाटत नाही, इतकं मन रमतं.
हा हा हा
म्हणजे पिकं करा असं वाटतं खालून किती जमिनीतून अशी फुटवे निघते, म्हणजे पाहायला म्हणजे इतकं छान वाटतं ना.
सर आपण उभं जर राहिलं ना पहा पूर्ण अशी माती एकदम अशी पूर्ण माती दबते बा
हा
हा
बा पूर्ण भुसभुशीत माती आहे,
हा एकदम भुसभुशीत.
कोळीवाणी रान.
हा
पूर्ण एक याच्यावर झाले. म्हणजे काळोखी वगैरे जर पाहिजे ना, काळोखी पण खूप छान आहे.
छान आहे, छान छान, एकदम रिझल्ट छान,
म्हणजे ह्या ह्या निमित्ताने तुम्ही खुश आहेत हे वापरून.
खुश खुश एकदम खुश.
चालेल, मला ह्या निमित्ताने मला तुमचा नंबर सांगा ना.
माझा पंच्याण्णव एकोणऐंशी पंचवीस बावन्न त्रेपन्न, जितेल सुभाष साबळे,
हम्म. चालेल,
फोन फोन वापरते
राहणार रामपूर.
तुम्ही वापरत नाही, चला ठीक आहे.
वापरते.
ह्या निमित्ताने तुमचं समाधान बघून आम म्हणजे मी नेहमी प्रत्येक व्हिडिओमध्ये म्हणत असतो का तुम्ही खर्च करताय तर तुमचं समाधान होतंय, आणि हेच आशीर्वाद आहेत खूप मोठे, सगळ्यात महत्वाचं.
हो नाही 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 शंभर टक्के.
चालतंय, धन्यवाद सर.
चला, Okay, thank you.
ठीक.